निश्चितच खऱ्या अर्थाने कवी संमेलनाला सुरुवात झाली, साहित्यिकांना रंग आला आणि मात्र वेळ आडवी आली. वेळ आडवी आली तरी आम्ही कवी थांबणार नाही, बोलल्याशिवाय राहणार नाही. माझ्यासमोर उपस्थित सर्व समाजबांधव जे खऱ्या अर्थाने दर्दी आहेत त्यांचीच तेवढी गर्दी आहे. बाकीचे गेले त्यांना विसरून जाऊ आणि उपस्थितांसाठी हा कार्यक्रम करू. माझ्यासहित उपस्थित सर्वच समाज बांधवांचे जे वडील असतील, कुटुंबीय असतील, काका मामा किंवा इतर नातेवाईक असतील, त्या सर्वांनीच खरं तर कष्ट आणि परिश्रम घेतलेला आहेत. आणि या माझ्या बापाविषयी, माझ्या काकाविषयी, माझ्या मामाविषयी, माझ्या आजोबाविषयी, थोडक्यात माझ्या समाजाविषयी मी कविता सादर करतोय. कविता आवडली, समजली तरच दाद द्या, अन्यथा खडे बोल दिले तरी चालतील. माझ्या कवितेचं नाव आहे बाप, बाप माझा आणि मी कवी सूरज. खडकावर तो उभा, डोळ्यात ज्वाला पेटलेली, खांद्यावर कुदळ, अंगावर घामाची धार उमटलेली. खडकावर तो उभा, डोळ्यात ज्वाला पेटलेली, खांद्यावर कुदळ, अंगावर घामाची धार उमटलेली. मातीशी बोलणारा, दगडांशी झुंजणारा, कुटुंबासाठी कष्टाने झिजणारा बाप माझा. मातीशी बोलणारा, दगडांशी झुंजणारा, कुटुंबासाठी कष्टाने झिजणारा बाप माझा. जंगलातला जन्म, खाणीतला संसार, जंगलातला जन्म, खाणीतला संसार, मंदिरातील मूर्ती घडवली, वाडे बांधले, वास्तू निर्मिले, मंदिरातील मूर्ती घडवली, चिखल तुडवून दगड फोडून गाव वसवली. मला वाटतंय सर्वांनीच या प्रसंगाला सामोरं गेलं असेल. पहा, वाडे बांधले, वास्तू निर्मिले, मंदिरातील मूर्ती घडवली, चिखल तुडवून दगड फोडून गाव वसवली. आणि याच सुंदर गावातील, याच सुंदर गावातील गाव कुसा बाहेर राहणारा बाप माझा, गाव कुसा बाहेर राहणारा बाप माझा. चर खोदले, बांध घातले, बंधारे बांधून पाणी अडवले. चर खोदले, बांध घातले, बंधारे बांधून पाणी अडवले. घामाच्या थारोळ्यांनी शेतकऱ्यांचे मळे फुलवले. अहो, घामाच्या थारोळ्यांनी शेतकऱ्यांचे मळे फुलवले. याच मळ्यात, याच मळ्यात मीठ भाकरी खाऊन भूक भागवणारा बाप माझा, भूक भागवणारा बाप माझा.
आता थोडंसं शाळेकडे जाऊयात. भिंती उभारल्या, भिंती उभारल्या, मैदान बनवली, ओसरीतील शाळा चार भिंतीत भरू लागली. भिंती उभारल्या, मैदान बनवली, ओसरीतील शाळा चार भिंतीत भरू लागली. गावातील पोरं शिकून साहेब झाली. अहो, गावातील पोरं शिकून साहेब झाली. याच शाळेत लेकरांना शिकवण्यासाठी धडपडणारा बाप माझा, धडपडणारा बाप माझा. खडकावर तो उभा, डोळ्यात ज्वाला पेटलेली, खांद्यावर कुदळ, अंगावर घामाची धार उमटलेली, मातीशी बोलणारा, दगडांशी झुजणारा, कुटुंबासाठी कष्टाने झिजणारा बाप माझा, झिजणारा समाज माझा. धन्यवाद.